Ujjwal Maharashtra news चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. तुम्ही बघू शकतात, आज रविवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाशिक या ठिकाणी पदनियुक्तीचा कार्यक्रम माननीय आगरी सेना प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली झाला. गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून आगरी सेनेचे नेते संघर्ष करून आगरी समाज बांधवांना एकत्र करीत आहेत आणि त्याच आज आम्ही चाळीस ते पन्नास वर्षापासून आम्ही त्यांचं नेतृत्व बघतो. ओबीसी महामंडळाचे ते अध्यक्ष होते आणि आज खरोखर ह्या नाशिक या ठिकाणी आगरी मेळावा म्हणजे पदनियुक्तीचा जो कार्यक्रम झाला, याचे आयोजन नियोजन म्हणजे तेच म्हणजे रवींद्र पाटील. रवींद्र पाटील म्हणजे म्हटलं म्हणजे हे आगरी समाजाचे महाराष्ट्र प्रदेश ठाण्या वाघ आणि त्या ठाण्या वाघाचाच कर्तृत्व आज आज बघितलं असेल तुम्ही. नाशिक या ठिकाणी आज मोठ्या आगरी बांधव नाशिक जिल जिल्ह्यातून, इगतपुरी तालुक्यातून, कसारा ठाणे जिल्ह्यातून मोठ्या संख्येने नाशिक या ठिकाणी साहेब साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित होते.
या आव्हानाला तुम्ही पेलवलं पाहिजे आणि पालघरच्या मेळाव्यामध्ये आपला आवाज उठला पाहिजे, तो आवाज मंत्रालयाच्या कानात गेला पाहिजे, अशा प्रकारचं काम आपण करायला पाहिजे आणि ते कराल मला खात्री आहे.
म्हणून साहेब आवर्जून सांगतो, रवींद्र पाटील महाराष्ट्र उपप्रदेश अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हा पदनियुक्तीचा कार्यक्रम झाला आणि सुंदर आयोजन नियोजन रवींद्र पाटील साहेबांनी हे केलं.
मला पूर्ण विश्वास आहे माझ्या समाजावर.
तसेच ह्या घोटीचे भूमिपुत्र
मी माझं आयुष्य संपूर्ण आयुष्य समाजाला दिलेलं आहे आणि त्या भावनेनं हक्कानं आपल्याला सांगेन की तुम्ही येण्याची गरज आहे.
आगरी समाजाचे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष नेते संतोषभाऊ कडू, तसेच संपतभाऊ डाव डावखर असतील,
तुम्ही नसला तर आम्ही पण नसत आणि तुम्ही असला तर आम्ही आहोत. अशा पद्धतीचं काम आपल्याकडनं व्हायला पाहिजे.
निलेश कडू असतील, गणेश कडू असतील, सर्व
आपल्याला भरपूर काम करायचंय, कारण आता इलेक्ट्रिक मीडिया आलेला आहे.
मान्यवरांना आणि आवर्जून सगळ्या आगरी बांधवांना, त्याचप्रमाणे तळोगावचे पुंडलिक लंगडे असतील, विठोबा लंगडे असतील, फावळगावचे आमचे देवराम मसने असतील, धवळू मसने असतील, बलादुरीतून सगळे चोवीस गाव आणि सगळे आगरी बांधव, सुंदर असं हे नियोजन रवींद्र पाटील साहेबांनी केलं.
जगाबरोबर धावायचं असेल तर आपण संघटित राहिल्याशिवाय आपल्याला करणार नाही. म्हणून मी सुरुवातीला दोन स्लोगन दिले होते. शौर्याचा व्यापार थांबवा, पताका सरकार प्रगतीच्या वाटा शोधण्यासाठी जगाबरोबर धावा. आता जगाबरोबर धावून झाला, शौर्याचा व्यापार देखील थांबला, नाहीतर गावोगावी भांडणं असायची, ह्याचा खून त्यांनी केला, त्याचा खून त्यांनी केला आणि कोर्टात सबंध पैसे जायचे.
उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ भगत, नाशिक.
हे पैसे आपले थांबलेले आहेत, आता ते पैसे आपण आपल्या मुलांच्या आणि आपल्या प्रगतीसाठी लावले पाहिजे.